पुण्यामधल्या मी आपटे रोडला आहे, डेक्कन जिमखान्याचा परिसर आहे. आपण इथं बघतोय की इथं कचऱ्याचा एक ट्रक उभा आहे आणि शिवाय कचऱ्याची हातगाडी आहे आणि असं असून सुद्धा इथं रस्त्यावरती कचरा पडलेला आहे आणि एक कचरा वेचक आहे तो अक्षरशः रडकुंडीला आलेला आहे. तो अक्षरशः तळमळून रडतोय. आपण त्याच्याशी बोलूयात. काय झालं, काय नाव आहे तुझं, काय काय एवढं रडतोयस का तू, काय झालं सांग. नाही नाही बोल ना, काय झालं? तू आता काय म्हणत होतास की लोकांना पण समजावून सांगितलं पाहिजे.
अहो मी दुनियाची घाण उचलतोय तरी पण माझ्याकडं कोण लक्ष देत नाही इथं.
हां हां,
हा, यांना द्यायचं म्हणलं तर सुकावाला करत आहे, गाडी तिथं गच्च भरली, इथं घेत नाही ते कचरा, नागरिक ऐकत नाही ते, मी काय करू?
तू रोज किती वेळ काम करतो कचरा वेचायचं, कुठल्या कुठल्या एरियात काम करतोस तू?
हे आपटे रोड वैशाली प्रभास असं साईटमध्ये मी काम करतो इथं.
हां हां,
माझ्या बायका लेकर काम करतात, मी पण कधी कधी गैरहजर असतो.
बरोबर आहे. किती वेळ काम करतो तू रोज सकाळी, किती वेळ लागतो?
पण मी सकाळी 6 वाजता येतो, रामेश्वरपासून येतो इकडं.
हां, काय म्हणणं आहे तुझं, काय काय झालं म्हणजे नेमकं काय?
हे म्हणते मला सुका करून द्या.
कोण
किती दिवस करायचं मला सुका कचरा? यांना महिना 6 महिने झालं सांगून तरी ऐकत नाही ते नागरिक. काय करायचं?
म्हणजे लोकांनी ओला सुक्का करून दिला पाहिजे. तुम्हाला इथं करावं लागतं का आल्यानंतर?
मग काय करावं लागतं बघा तुम्हीच.
ही प्रत्येक पुणेकरांनी बघितलं पाहिजे. या कचरा वेचकाची वेदना आहे. खरं तर नागरिकांनी स्वतःच ओला आणि सुक्का कचरा वेगळा करून दिला पाहिजे, त्यांचं काम हलकं केलं पाहिजे. पण लोक ओला सुक्का एक करतात आणि काय होते बघा.
आणि तेवढी घाण घाण उचलायची, इतकी मोठी घाण उचलायची, त्याच हातानं खायचं.
आणि याच्यासारखा जो कचरा वेचक आहे त्याला रोज रोज त्याला अशा पद्धतीनं इकडं ओला आणि सुका कचरा वेगळा करावा लागतो. ही त्याची वेदना आहे. तो म्हणतोय की रोज त्याचे 2-3 तास जातात, त्याची पण लहान लहान लेकरं बाळ आहेत, बायका आहेत, अक्षरशः रडकुंडीला आलेले आहेत. म्हणजे त्याच्या डोळ्यातले अश्रू जर तुम्ही बघत असाल तर खरोखर हे जिकिरीचं काम आहे अत्यंत. आणि आपण बघतोय अख्खा जो ट्रक आहे तो भरलेला आहे. आणि खरं तर नागरिकांनी त्यांची जबाबदारी ओळखली पाहिजे. नागरिकांनी जर आपली जबाबदारी ओळखली, यांचं काम हलकं केलं तर हे होऊ शकेल.